हाय, हॅलो, नमस्कार. मी जागृती. स्वागत आहे तुमचं माझ्या हॅपीनेस व्ह्यू ब्लॉग चॅनलमध्ये. आज आपण आपल्या चॅनलमध्ये भरलेली वांग्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणारे सामान, इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धा कप. शेंगदाणे भाजून घेते कमी गॅसवर मी. तोपर्यंत एका साईडला मी खोबरं किसून घेतलेलं आहे. तर हे शेंगदाणे भाजून मी काढून घेतले. त्यानंतर मी इथं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं नंतर लसूण, लसूण भरपूर घ्यायचा. मी जास्त लसूण घेतलेला आहे इथं. लसूण पण थोडा भाजून घेतला आणि ती गळी थंड करायला ठेवलेली. त्यानंतर मी मिक्सरचं भांडं घेतलं मोठं, त्यामध्ये शेंगदाणे, खोबरं आणि लसूण ती गळी वाटून घेतले. नंतर त्यामध्ये मी चटणी टाकते, गरम मसाला आहे आणि धना पावडर तिघं टाकते. आणि त्यानंतर जिरं टाकलं आणि इथं मी थोडं मीठ टाकणार आहे. अर्धा चम्मच मीठ टाकलं आणि परत मी मिक्सरमधनं फिरून घेईल त्याला. हे बघा, मी मिक्सरमधनं फिरून घेतलेलं आहे. पूर्ण बारीक होऊन जातं ते, बघू शकता तुम्ही. एका पातेल्यामध्ये मी काढून घेतलं. ओलसर असतं थोडं, तर भाजी खूप छान लागते तसंच राहिलं तर. त्यासाठी मी इथं एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता इथं मी वांगी घेतलेली आहेत. वांगी हे 5-6 वांगी आहेत, त्यांना मी पूर्ण कट करून घेते आता. बघू शकता मी कसं कट करते. चारी बाजूने कट करून घ्यायचं. भरलेली वांगी आपण जसं कट करतो सेम तसंच आहे. चारीकडनं कट केले म्हणजे भरता व्यवस्थित येतात ते. त्यानंतर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील, रेसिपी, ब्लॉग वगैरे असं. आणि आमचं कॉमेडी चॅनल पण आहे, कॉमेडी चॅनल पण बघू शकता तुम्ही. त्याचं नाव आहे भगवान व्ह्यू. हे बघा, मी असं पूर्ण कट करून घेतलेले आहेत. चारी बाजूने पूर्ण कट करून ठेवले ना, त्यानंतर मग आपण ते आता मसाल्याने भरून घेऊया.
बघू शकता तुम्ही. आता ते इथं असं या प्रकारे मसाल्याने पूर्ण भरून घ्यायचे, दाबून घ्यायचे त्याला, पूर्ण प्रेस करून भरलं ना तर मसाला बाहेर निघत नाही. त्यासाठी व्यवस्थित पूर्ण दाबून भरायचं. हे बघा, मी असं सगळं भरून घेतलेलं आहे आणि उरलेला मसाला इथं मी कढई घेतलेली, कढईमध्ये 3 चम्मच तेल टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्यानंतर जिरे टाकलेले आहे. सगळे वांगे मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. वांगे थोडे फ्राय होईपर्यंत कमी गॅसवर फ्राय करून घेतलेले आहेत आणि थोडं पाणी टाकलेलं आहे. जर तुम्हाला कुकरला लावायचे असेल तर एक शिट्टी काढायची, कुकरला पण लावू शकता तुम्ही. एक शिट्टीवर शिजून जातात कुकरला. मी आता कढईमध्ये घेतलेलं आहे, त्यावर थोडंसं झाकून ठेवते म्हणजे लवकर होतं. गॅस फुल करून दिलेला आहे मी त्याला, झाकून पूर्ण हे शिजून घेते. आणि थोडा थोडा वेळाने असं बघत राहायचं, पाणी कमी जर झालं तर, नाहीतर आतून करपून जातील ते. हे बघा, जास्त पण हलवायचे नाही, कारण की जास्त हलवलं तर मग पूर्ण मसाला बाहेर निघतो तो, त्यासाठी कमी हलवायचं. अशा पद्धतीने करून बघा तुम्ही. आता वांगी शिजलेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे आणि एका पातेल्यामध्ये ते काढून घेते. हे बघा, त्यानंतर मी परत गॅस चालू केलेला आहे आणि ते हा तो मसाला तसाच राहू दिला. परत 2 पळी तेल टाकलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर मी इथं जो आपला मसाला उरलेला आहे तो मसाला टाकून घेते त्यामध्ये. पूर्ण असं व्यवस्थित फिरून घेते, चम्मचने तळून घ्यायचे आणि कमी गॅसवर करायचे. तो जो पहिला मसाला थोडा लागलेला असतो तो निघून जातो. कमी गॅसवर जर केला ना चांगलं तर निघतं ते. त्यानंतर मी इथं लाल तिखट घेतलेलं आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, धना पावडर घेतलेला आहे आणि गरम मसाला धना पावडर 1-1 चम्मच घेतलेला आहे, अर्धा चम्मच लाल तिखट घेतलेलं आहे, कारण की आपण तिथं मसाला भरताना बी टाकलेलं आहे, त्यामुळे मी कमी घेतलेलं आहे तिखट. आणि हळद घेतलेली, हळद कमीच घ्यायची म्हणजे तेल चांगलं येतं भाजीला. आणि थोडं थोडं पाणी टाकून तळून घ्यायचा तो मसाला पूर्ण.
एकासोबत पाणी टाकायचं नाही, मग थोडा मसाला हे होतो. तर थोडं थोडं पाणी टाकलं ना त्याला तेल पण सुटतं चांगलं. बघू शकता तुम्ही, हे बघा करपू पण द्यायचे नाही त्याला, कमी गॅसवर फिरवत राहायचं. त्यानंतर मी इथं पूर्ण मसाला, हे बघा कसं तेल सुटतंय, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. परत पाणी टाकून मी आता झाकण लावून थोडं तळू देणार आहे त्याला, एक वाफ निघेल कमी गॅसवर. आणि लगेच काढून परत थोडं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यावर ते थोडं तेल फुटतंय इथं बघा तुम्ही. आणि तेल फुटल्यानंतर सगळे वांगे याच्यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत एक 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 एक. असे जर केले तर भाजी खूप छान लागते. कुकरमध्ये पण तुम्ही शिजवू शकता अशा पद्धतीने. एक शिट्टी काढली का लवकर होऊन जाते भाजी. हे बघा मी आता पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही कमी पाणी वापरा, घट्ट राहील भाजी. मला जरा इथं रसा जास्त पाहिजे होता म्हणून मी जास्त पाणी घेतलेलं आहे. आणि झाकून परत मी एक उकड काढून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी मीठ टाकते इथं, अर्धा चम्मच मीठ टाकलं. मीठ पण आपण वांगे भरताना टाकलेलं आहे मसाल्यामध्ये, त्याच्यानुसार आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकायचं. आणि हे बघा भाजीला उकड छान आलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी तर बारीक कोथिंबीर चिरलेली होती ती टाकली. हे बघा भाजी खूप छान झालेली आहे. माझी तुम्ही थोडं पातळ केलेली आहे, पण तुम्हाला घट्ट करा, खूप कमी पाणी टाका म्हणजे घट्ट होईल. बघा तेल पण खूप छान आलेलं आहे अशा पद्धतीने केलं तर. नंतर मग आपण जर वांगे टाकून भाजी पूर्ण तयार केली तर तेल कमी सुटतं. हे बघा तुम्ही तेल किती छान आलेलं आहे. माझ्या अशाच रेसिपी बघायला जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. चला मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. Bye bye.